Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. राज्य परिवहन प्राधिकरणाने मुंबई आणि उपनगरातील वाढत्या वाहन संख्येला आळा घालण्याकरिता व वाढत्या प्रदूषणाच्या नावाखाली ऑटोरिक्षाची वयोमर्यादा निश्चित करून पंधरा वर्षांच्या वापरानंतर ऑटोरिक्षा मोडीत काढण्याचा निर्णय घेतला. या परिपत्रकाचा आधार घेत सोलापूर जिल्हा प्राधिकरण यांनी सोलापूर परिवहन कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या ऑटोरिक्षाची वयोमर्यादा पंधरा वर्षे निश्चित करून त्या मुदतीनंतर वाहन मोडीत काढण्याचे निर्देशित केले होते. त्यानुसार अनेक चांगल्या सुस्थितीतील ऑटोरिक्षा नाईलाजास्तव मोडीत काढावे लागले. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या निर्णयाच्या विरोधात रिक्षाचालक कृती समिती सोलापूरच्या वतीनं कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, अजीज खान, कॉम्रेड सलीम मुल्ला यांनी वेळोवेळी निवेदने सादर करून सदरचा निर्णय कसा चुकीचा आहे आणि त्याचे होणारे दूरगामी परिणाम लक्षात आणून देऊन सदरचा निर्णय मागे घेण्याची विनंती केली. पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील ऑटोरिक्षाची वयोमर्यादा त्यांच्या अधिकारात पंचवीस वर्षे केली असल्याने त्यानुसार सोलापूर परिवहन कार्यालयानेही ऑटोरिक्षाच्या वयोमर्यादेत वाढ करावी अशी मागणी सातत्याने रिक्षाचालक कृती समितीने केली. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर परिवहन कार्यालयाच्या परिवहन अधिकारी श्रीमती अर्चना गायकवाड यांनी रिक्षा संघटनांची बैठक आयोजित केली असता सदर बैठकीस रिक्षाचालक कृती समिती सोलापूरने आपल्या तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून बैठकीत मौन धारण करत परिवहन कार्यालयाच्या चालढकल वृत्तीचा निषेध केला. त्याचप्रमाणे रिक्षाचालक कृती समितीचे नेते आणि लाल बावटा रिक्षाचालक संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची रिक्षाचालकांच्या शिष्टमंडळासमवेत भेट घेऊन रिक्षाचालकांच्या न्याय व रास्त मागण्यांबाबत सविस्तर निवेदन सादर करून चर्चा केली. या चर्चेदरम्यान रिक्षाचालकांच्या मागण्यासंदर्भात वस्तुनिष्ठ विवेचन करून परिस्थिती जिल्हाधिकारी यांच्या लक्षात आणून दिली. माननीय जिल्हाधिकारी यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याबाबत लवकरच परिवहन अधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ असे सूचित केले. त्यानुसार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित जिल्हा परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत ऑटो रिक्षाची वयोमर्यादा वाढविणे आणि सोलापूर शहरातील ऑटो रिक्षाकरिता रिक्षा थांब्यांची निर्मिती करणे याबाबत चर्चा होऊन रिक्षांची वयोमर्यादा वाढविण्याचा आणि अनेक नवीन रिक्षा थांबे मंजूर करण्याचा प्राधिकरणाने निर्णय घेतला आहे. सदर प्रश्नांचा पाठपुरावा करण्याकरिता रिक्षा कृती समिती सोलापूर, लालबावटा रिक्षा चालक संघटना सोलापूर, ऑटो रिक्षा असोसिएशन सोलापूरच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी वेळोवेळी सहकार्य, मार्गदर्शन व कृतीमध्ये सहभाग नोंदविल्याने पाच वर्षांच्या पाठपुराव्यास यश मिळाले आहे.
रिक्षाचालक कृती समिती सोलापूरच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून ऑटो रिक्षाच्या वयोमर्यादेत वाढ करण्याची मागणी सातत्याने प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याकडे करण्यात येत होती.
पुण्याच्या धर्तीवर सोलापुरात पण वीस आणि पंचवीस वर्ष या ठिकाणी करण्यात यावी अशी मागणी आम्ही लावून धरली. तथाकथित रिक्षा संघटनेच्या प्रतिनिधीने आमच्या या मागणीला विरोध दर्शवला, तरी पण कृती समितीचे कार्याध्यक्ष म्हणून मी, सचिव म्हणून श्री अजीज खान व आमचे मार्गदर्शक नेते कमळ आडम मास्तर यांच्या अथक प्रयत्नाने गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी ही या ठिकाणी मान्य झालेली आहे. या मागणीकरता आम्ही स्वतः या ठिकाणी पाठपुरावा केला. माननीय जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा या ठिकाणी त्यामध्ये निवेदन देऊन त्यांचंही मत या ठिकाणी आम्ही घेतलं. अशा या परिस्थितीत अनेक तथाकथित संघटनांनी विरोध दर्शवला असताना देखील रिक्षा चालकांची न्याय मागणी मान्य करून घेण्यामध्ये रिक्षा चालक कृती समिती सोलापूरला आज यश आलेलं आहे. याबाबतची डी टी ए कमिटीची अधिसूचना कालच या ठिकाणी प्रसारित झाली आणि वर्तमानपत्राला तसं निवेदन दिल्यानं या ठिकाणी रिक्षा चालकामध्ये एक प्रकारच्या आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या निमित्ताने मी सोलापुरातील तमाम रिक्षा चालकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या निर्णयाला विरोध करणाऱ्या तथाकथित संघटनांच्या नेते मंडळीला त्यांची जागा या ठिकाणी दाखवून द्यावी. त्यांनी रिक्षा चालकाच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी त्यांना बाध्य करावं, रिक्षा चालकाच्या हितासाठी लढणाऱ्या संघटनेला सहकार्य करावं असं आवाहन या निमित्तानं मी करत आहे.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.